ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी शहरात बनावट जिरे विक्री करण्यासाठी आलेल्या टेम्पोवर शांतीनगर पोलिसांनी धाड टाकून 7,19,700 रुपये किमतीचा 2399 किलो बनावट जिरे पोलिसांनी जप्त केलेत. या प्रकरणी 2 जणांना अटक केलं असल्याची माहिती भिवंडी पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. शादाब इस्लाम खान आणि चेतन रमेशभाई गांधी असे बनावट जिरे प्रकरणी अटक केलेल्या दोघा आरोपींची नावं आहेत. शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 90 फूट रोड नागाव फातमानगर येथे बनावट जिरे येणार असल्याची गुप्त माहिती पोलीस उपनिरीक्षक SM Ghuge व पोलीस शिपाई क्षीरसागर यांना मिळाली होती. शांतीनगर पोलिसांनी भिवंडी पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे, सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर खैरनार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर इंदलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून नागाव फातमानगर येथे सापळा लावला असता या ठिकाणी पिकअप टेम्पोत बनावट जिरा आढळला. पोलिसांनी टेम्पोतून आणलेल्या 80 गोण्यांमधील 7,19,700 रुपये किमतीचा 3.5 टन बनावट जिरे माल व 4 लाख रुपये किमतीचा टेम्पो असा सुमारे 11 लाखांचा मुद्देमाल शांतीनगर पोलिसांनी जप्त केलाय. आरोपी चेतन गांधी यांनी Jagruti enterprises, Nobel industrial estate, Manor, जिल्हा पालघर या ठिकाणी शासनाची परवानगी न घेता बनावट जिऱ्यांची फॅक्टरी उघडली होती. बडीशेपचा टाकाऊ हिस्सा व लाकूड यात केमिकल मिश्रित पावडरचा वापर करून हा जिरा बनवण्यात येत होता. यासाठी कच्चा माल गुजरात येथील उंझा येथून येत होता. त्यानंतर जिरा बनवून तो बाजारभावाच्या अर्ध्या किमतीत विकला जात होता. आरोपींनी मागील 6 महिन्यांपासून अधिक काळापासून हा बनावट जिराचा व्यवसाय सुरू केला असून बनावट जिरा वाशी, नवी मुंबई APMC market, Bhiwandi, Thane आणि आजूबाजूच्या परिसरात तसेच हॉटेल व धाब्यांवर विक्री केला जात होता. हॉटेल व धाब्यांवर खाल्ला जाणाऱ्या जिरा राईसमध्ये या जिऱ्यांचा सर्रास वापर केला जात होता. शांतीनगर पोलिसांनी पालघर येथील बनावट जिरा फॅक्टरी सील बंद केली असून आरोपींना न्यायालयात हजर केले असता 27 जानेवारीपर्यंत 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती भिवंडी पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
हा माल बनवण्यासाठी, हा जो नकली जिरा आहे तो बनवण्यासाठी यांना पुरवठा कुठून होतो?
गुजरात या ठिकाणाहून हा जो काही नकली जो जिरा आहे, बनावट जिरा आहे, तो बनवण्यासाठी गुजरातमधील ओंजा या ठिकाणाहून तो माल या ठिकाणी येत होता. आता याच्यामध्ये प्राथमिक दर्शनी बडीशेपचा जे पाठीमागचा भाग असतो, जो रॉ मटेरियल आहे, त्याचा वापर केलेला दिसत आहे. त्यासोबतच तर हा जो आहे हा बघा, हे मटेरियल आहे, तर हे आपल्याला कळणार पण नाही ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे, परंतु हे बनावट जिरा आहे. त्याच्यामध्ये ह्या केमिकलचा वापर केलेला आहे आणि ह्या पावडर आहेत, ह्या सर्व ज्या पावडर ठेवलेल्या आहेत ह्या सर्व पावडरचा ते वापर करत होते आणि सगळं मिक्स केल्यानंतर हा पॅरेट स्पायसेस अशा नावाचे पॅकेज तो मार्केटमध्ये याची विक्री करत होता. आणि आपण बघू शकता हे हा ओरिजिनल जिरा टाकलेला आहे पाण्यामध्ये आणि हा बनावट जिरा आहे. तर याच्यामध्ये कलर चेंज झालेला आहे, याच्यामध्ये काहीतरी पावडर किंवा याचं मिक्सिंग केल्यामुळे हा याच्यामध्ये आपल्याला फरक दिसतो आहे.
किती दिवसांची PC वगैरे काय काय घटना घडलेली आहे आणि आजची पत्रकार परिषदेचं काय माहिती द्या.
दिनांक 24 तारखेला शांतीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणातील जे डिटेक्शनचे अधिकारी आहेत PSI Ghuge आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली होती की एका ठिकाणी बनावट जिरा जो आहे तो येणार आहे. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी सिनियर PI Indalkar आणि PSI Ghuge आणि त्यांच्या पथकाने सदर ठिकाणी त्या गोपनीय माहितीच्या आधारे जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणाहून आपल्याला गाडी मिळालेली आहे, एक बोलेरो पिकअप आहे आणि त्याच्यामध्ये काही बनावट जिरा मिळालेला होता. त्या अनुषंगानं शांतीनगर पोलीस स्टेशनला 24 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्यामधील जे 2 आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या जे 2 आरोपी आहेत ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यामध्ये कलम 420, 272, 273 अन्न सुरक्षा आणि मानदेय कायदा 2006चे कलम 26, 27 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि या अनुषंगानं पोलीस पुढील तपास करत आहेत.
अजून काही आरोपी आहेत का याच्यामध्ये?
याच्यामध्ये अजून आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत जी माहिती मिळालेली आहे की याच्यामध्ये हे जो बनावट जिरा आहे हे वापरण्यासाठी जी आपली बडीशेप असते त्या बडीशेपचा जो मागचा जो भाग आहे रॉ मटेरियल, ते रॉ मटेरियल ते एका ठिकाणी बनवलं जायचं. त्याला हे ज्या पावडर तुम्हाला या ठिकाणी ठेवलेल्या आहेत त्या पावडरचा वापर करून त्याला ते काही केमिकल्स आहेत, काही कलर्स आहेत त्याचा वापर करून ते जे ओरिजिनल जो जिरा आहे त्याच्यामध्ये मिक्स केलं जायचं आणि त्याचं पॅकिंग हे पॅरेट ही कंपनी आहे असं त्यांनी एक हे पॅरेट कंपनीचं पॅकिंग करून ते पूर्ण महाराष्ट्रभर याची विक्री करत होते. आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये त्यांनी हा जो जिरा आहे हा APMC market, Vashi, Bhiwandi, त्यानंतर गुजरात या भागामध्ये विक्री केल्याचं आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
हे बनवत कुठे होते सर?
यांनी मनोर आहे पालघरमध्ये, त्या मनोर या ठिकाणी ते बनवत होते. त्या ठिकाणचंही आपण जे काही मशीन आहे ते मशीन आणि ते पूर्ण जो कारखाना आहे तो सील केलेला आहे.
आणि हा व्यवसाय त्यांचा किती वर्षांपासून किंवा किती दिवसांपासून?
साधारण यांनी आतापर्यंत आपल्याला तर केलेल्या तपासामध्ये आपण तर 3.5 टन हा बनावट जिरा आतापर्यंत जप्त केलेला आहे की ज्याची किंमत मार्केटमध्ये साधारण 450 ते 500 रुपये किलो आहे आणि ते त्याची विक्री 200 ते 250 रुपये किलोने मार्केटमध्ये विक्री करत होते. हा जो जिरा आहे हा आपण पर्टिक्युलरली हॉटेलमध्ये जिरा राईस बनवण्यासाठी वापरला जातो किंवा इतर जे काही आपले आहारामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण जिऱ्याचा वापर करतो. पर्टिक्युलरली जिरा राईससाठी याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.